नेवासा शहरातील युवा उद्योजक शंतनु पोपट वाघ सोळा ऑगस्ट रोजी मोटारसायकलवर त्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी जात असताना त्याचा पाठलाग करत नगर छत्रपती संभाजीनगर हायवेवर बोलेरो गाडीची धडक देऊन झटके मारण्याचा प्रयत्न केला व अपघात भासवण्याचा प्रयत्न करणाऱ्या सुपारीबाज गुन्हेगारांना त्वरित अटक करून कारवाई व्हावी यासाठी शहर व परिसरातील ग्रामस्थांनी नेवासा स्टेशनला मोर्चाने जाऊन निवेदन दिले. मोर्चापूर्वी राम मंदिरात झालेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत अनेक ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सुपारी घेऊन जीव घेणाऱ्या प्रवृत्तीचा समूळ नायनाट करण्याची भावना व्यक्त केल्या. पोलीस स्टेशनला ॲडव्होकेट के एच वाखुरे, निमसे, नंदकुमार पाटील, संजय सुखदान यांची भाषणे झाली. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी झाला प्रकार हा अपघाताचा नसून जीवे मारण्याच्या उद्देशाने केलेला असल्याचे मान्य करत तपास अंतिम टप्प्यात असून आरोपींची अटक लवकरच होईल असे आश्वासन दिले.
आता एक पंधरा एक महिन्यापूर्वी आपल्या शहरामध्ये दुकानं जळवली, तर सर्व जाती धर्माच्या दुकानं होत्या आणि सर्व नेवासकरांनी त्यांना भरपूर निधी जमा करून दिला. कोणी पाचशे दिले, कोणी पाचशे पन्नास दिले. म्हणजे आपल्या गावाची आणि परिसराची एकजूट त्याच्यातून दिसून आली. परंतु आजच्या घटनेचा विषय असा आहे, व्यापाऱ्यांनी जेवढं सहभागी व्हायला पाहिजे तेवढे लोक व्यापारी.
अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आपण जमलेलो आहोत. मित्रांनो, ही जी घटना आहे, ही घटना म्हणजे अतिशय जे आमचे बंधू आहेत किंवा आमच्यावर किंवा आमची भाऊजाई असेल, एकुलते एक मुलगा आहे, तिच्यावर काय आघात होत असेल ते त्यांची त्यांना माहिती. आणि म्हणून तिची प्रवृत्ती पैसे घेऊन, सुपारी घेऊन एखाद्या तरुण पोरांना मारण्याचा प्रयत्न, मारून टाकण्याचा सुपारी घेऊन.
दहा ते बारा दिवसांच्या दरम्यान पूर्ण नेवासा व नेवासा परिसरातील सर्व पंच पंचक्रोशीतील सर्व गावं एका भीतीच्या वातावरणात अजूनही जगत आहेत. त्यांना अजूनही भीती वाटत आहे की आता ही जी झालेली घटना आहे ही आपल्या घरच्यांसोबत कधी होऊ शकेल का किंवा होईल का, आणि हे होऊ नये याची शाश्वती ज्यांच्या भरोश्यावर आहे आपले पी आय साहेब आहेत, यांनी असं सांगितलं होतं की जे काही हे गुन्हा करणारे गुन्हेगार आहेत हे आमच्या नजरेखाली आहेत व थोड्या दिवसांमध्ये त्यांना आम्ही अटकही करणार आहोत. तर हे जे काही दिलेलं त्यांचं स्टेटमेंट होतं, हे काही त्यांचा दावा होता, या दाव्यावरती जे काही झालेली प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये.
तेव्हापासून तर काल काल मी स्वतः गेलो होतो, तर ते कोम्यामध्ये आहे आहे ते सोळा तारखेला जी परिस्थिती ती आज परिस्थिती आहे. खूप म्हणजे जर सिटी केअरला आहे ना, त्यांच्या कुटुंबावर, आईवडिलावर खूप मोठा आघात झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर
दिलेली आहे. खरं म्हणजे जर आमच्या कानापर्यंत हे येऊ शकतं की ज्यावेळेस त्या तपास व्यवस्थित व्हावा यासाठी त्या ठिकाणी सुरुवातीला प्रथमतः ही विनंती करण्यासाठी आपण पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. अन्यथा हा तपास जर ढिसाळपणाने दिसत असेल तर नक्कीच गृहमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत जाण्याची धमक आपण ठेवलेली आहे. आणि हा तपास हा लागला तर पुढील गोष्टी होणाऱ्या जे काही अनर्थ आहे हा अनर्थ टाळणार आहे. आणि म्हणून आपली पोलीस स्टेशनला डिपार्टमेंटला विनंती राहणार आहे की हा तपास शक्य तितक्या लवकर लावावा आणि पुढच्या गुन्हेगारीला चाप बसवावा. धन्यवाद.
शंतनूचा ॲक्सिडेंट झालेला आहे, परंतु त्याच्यात थोड्याच कालावधीत गेल्यानंतर ते असं निष्पन्न झालं की हे ॲक्सिडेंट नसून हा घात झालेला आहे. तो कसा झाला, काय झाला याची खबर पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांनी वा कुटुंबियांनी दिलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही झालेली आहे.
आलेले नेवासा ग्रामस्थ, नेवासकर, मी नम्रपूर्वक सांगतो की आम्हाला जेव्हा पहिल्या दिवशी जेव्हा ही माहिती मिळाली, प्रथम दर्शनी ज्याला आम्ही फर्स्ट इन्फॉर्मेशन म्हणतो, त्या क्षणापासूनच आम्ही ही गांभीर्याने घेतलेली आहे. आम्ही आम्हाला जी माहिती दिली वाघ कुटुंबियाकडून, त्यावेळी आम्हाला एक टक्काही असं वाटलं नाही की हा ॲक्सिडेंट असेल. त्यांनी सांगितलेली घटना आणि त्यांनी सांगितलेला घटनाक्रम, त्यानुसार माझी जेव्हा खात्री पडली की हा शंभर टक्के घातपाताचा प्रकार आहे, त्यावेळी मी स्वतः तातडीने इथून उठलो. त्यांच्यासोबतच वाघ कुटुंबियातील सदस्य होते, त्यांच्यासमोर आम्ही घटनास्थळी गेलो, पाहणी केली, त्यांची फिर्याद घेतली, आम्ही त्यांची फिर्याद नोंद केली तातडीनं, कोणताही दिरंगाई न करता. याबाबतची वरिष्ठांना माहिती दिली. वरिष्ठ पातळीवर आपले डी वाय एस पी साहेब बसतात शेवगावला, आपले ॲडिशनल एस पी साहेब बसतात श्रीरामपूरला. डी वाय एस पी साहेब तातडीने आले, त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली, आम्हाला काही तपासाबाबत सूचना दिल्या. ॲडिशनल एस पी साहेब आले, त्यांनी भेट दिली, त्यांनी काही तपासावर सूचना दिलेल्या आहेत. आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये आरोपी कोण आहेत हे निष्पन्न केलेलं आहे. शंतनू याची माहिती आम्ही प्रसारमाध्यमांना दिलेली आहे, आपल्याला माहिती पण आहे ते, आणि आरोपी आमच्याकडे निष्पन्न आहेत. आम्ही आरोपीसाठी एक एक आपली क्षमा मुद्दाम मागतो की आम्हाला तपासातील काही बाबी उघड करता येणार नाही, ते आपण थोडं समजून घ्या. आम्ही आरोपी अटकेसाठी पुढच्या बा चोवीस तासामध्ये जे वाघ कुटुंबियांना सुद्धा माहिती, जे मी जाहीर सांगू शकत नाही आहे, की आम्ही आरोपी पकडण्यासाठी इथून एक शंभर किलोमीटरवर, साधारण एक दीडशे किलोमीटरवर आणि साधारण एक पावणे दोनशे किलोमीटरवर आम्ही सलग तीन रात्री छापे घातले, हे पण सांगतो. आम्ही आरोपी अटक करण्याचा आटोकाट आम्ही प्रयत्न आमचा चालू आहे. पण मला एक गोष्ट आणखी एक महत्त्वाची अशी सांगायची आहे की आपण असं अजिबात समजू नका की आरोपी अटक नाहीत आणि मग तपास काय चालू आहे आणि मग तपास कसा होणार, असं आपण अजिबात समजू नका. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, की हा नेवाशातला पहिला तपास असेल, एकमेव तपास असेल की आपल्याला एक जुलैपासून नवीन कायदे आले, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आम्ही टोटल डिजिटल एव्हिडन्स आम्ही total digital evidence class one A वनमध्ये स्मार्टली आम्ही डिटेक्ट कव्हर केलेला आहे, म्हणजे मिळवलेला आहे. आणि तो डिजिटल एव्हिडन्स त्यांना अगदी जसं म्हटलं की आता संजू म्हणाले की त्यांना शिक्षेपर्यंत किंवा न्याय द्यायचा, तर ते शंभर टक्के त्यांना शिक्षेपर्यंत आणि न्याय देण्यासाठी ते डिजिटल एव्हिडन्स कामाला येणार आहेत. सांगायचं म्हणजे की या तपासाच्या अनुषंगानं आम्हाला जेवढं खोदता येईल तेवढं आम्ही खोदतोय. आणखी एक महत्त्वाची बाब मी आपल्याला अशी सांगतो मुद्दाम, बऱ्याचदा असं असतं की इन्चार्ज जे आहेत दुसऱ्या अधिकाऱ्याकडे सेकंड अधिकाऱ्याकडे तपास असतो आणि त्याच्या भरोश्यावर सगळा सोडून दिलेला असतो. पण माझी कामाची पद्धत पहिल्यापासून तशी नाही आहे. पहिल्यापासून म्हणजे जेव्हा मी पहिली इंचार्जशिप आला केली मी दोन हजार आठला, गेली आज जवळपास पंधरा वर्ष सोळा वर्ष झालं मी कंटिन्यू इंचार्जशिप करतोय. माझं सातवं आठवं पोलीस स्टेशन आहे. मी कधी सेकंड अधिकाऱ्यावरती विश्वास विश्वास म्हणजे त्याच्यावर सोडून देत नाही किंवा तू काय केलं बघू मला दाखव, हा सुद्धा तपास मी स्वतः करत आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, क्लोजली जे निरीक्षण आहे त्यांना सूचना देणं, त्यांचा शोध घेणं, त्या ते कुठं आहेत हे शोधणं हे स्वतः मी करतोय. हे वाघ कुटुंबियांना सुद्धा माहिती आहे, त्यांना मी हे पर्सनली सगळं सांगितलेलं आहे. आणि या निमित्तानं मी त्यांना परत विनंती करतो की कृपया आपण या गोष्टी सुद्धा उघड करू नका. त्यांना मी क्लोजली सांगितलेलं आहे की काय आहे, कोण आहे, कुठं आहेत, आलं लक्षात. पण मी त्यांना विनंती करतो की कृपया ह्या गोष्टी सुद्धा आपण सांगू नका, यासाठी की आमचे मागचे अनुभव असे आहेत. तुम्ही ठीक आहे की एक प्रेम आहे, आदर आहे, भावना आहेत म्हणून तुम्ही इथं आला आहेत निवेदन घेऊन, पण याच्यात पण काही लोक असे असतात, माफ करा मी काय बोललो तर क्षमा करा मला, याच्यात सुद्धा काही लोक असे असू शकतात की जे काही मी सांगितलं हीच माहिती तिकडं देतात. त्यामुळं कृपा करा, मी राग मानू नका कृपया, पण जी वस्तुस्थिती ती मी आपल्याला सांगतो. तर आपण विश्वास ठेवा आमच्यावरती, आम्ही चांगल्या प्रकारे तपास करतोय, चालू आहे, तपास करू असं म्हणत नाही मी, तपास चालू आहे, तपास बंद नाही. आणि आम्हाला जेवढं लवकरात लवकर इन हँड करता येईल तेवढं आम्ही करतो. ज्या दिवशी आम्ही छापे घातले त्या दिवशी ते स्वतः माझ्याबरोबर होते, आम्ही दोघंही पावणे एक वाजेपर्यंत, जोपर्यंत आमच्या टीम अर्ध्या रस्त्यात जात नाही तोपर्यंत मी येतो, बरोबर आहे. मी स्वतः टीम तयार केल्या, त्यांना सूचना दिल्या, स्वतः सगळं तयार करून दिलं, ते कुठं आहेत, काय काय मग करायचे मार्गदर्शन, तिथलं संबंधित पोलीस स्टेशन त्या इन्चार्जची मी पाठ पावणे पाच पर्यंत बोलवतो. शेवटचा कॉल जो आहे पावणे दोनशे किलोमीटर अंतरावर पोलीस स्टेशन इन्चार्ज बरोबर माझा पावणे पाच वाजता कॉल झालेला आहे. पण योगायोगानं दुर्दैव सुदैव म्हणा की ते आम्हाला मिळाले नाहीत, पण आम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करतो, चांगला तपास करतो, आमच्यावर विश्वास ठेवा. ठीक आहे, या या घडीला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो. ठीक आहे, अजिबात आणि इथं कोणतीही जी दादागिरी गुंडगिरी वगैरे भावना असू शकतात, जसं आता या साहेबांनी सांगितलं भावना असू शकतात, आम्ही सहमत आहोत, परंतु मी तुम्हाला आश्वासित करतो, खात्री देतो तुम्हाला की कोणतीही गुंडगिरी आम्ही फोपावू देणार नाही. आता जी आहे ती सुद्धा आम्ही झिरो करू आणि तो झिरो करण्याला झिरो करण्याला नेवासा पोलीस, जिल्हा पोलीस, महाराष्ट्र पोलीस, आपल्या देशातला कायदा आणि नंतर मी आहे. शेवटी मी सुद्धा सक्षम आहे. माझा विश्वास ठेवा आमच्यावर. आम्ही कोणतीही गुंडगिरी फोफवू देणार नाही. आम्ही कठोरपणे कारवाई करू. आम्ही आमच्यावर काय कारवाई होईल की आमची बदली होईल, आम्ही याची कधी मी चिंता करणाऱ्यापैकी नाही अजिबात. जी मला कारवाई करणं गरजेची आहे ती कारवाई मी करतच असतो, मी कधी थांबत नाही. आलं लक्षात? त्यामुळं आपण अस्वस्थ व्हा. नेवासा सुरक्षितच आणखी सुरक्षित होईल आहे असं मी नाही म्हणणार घाई गडबडीत, परंतु मी शाश्वती देतो तुम्हाला आणखी सुरक्षित करू आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. तुमचा अधिकार आहे, हक्क आहे आम्हाला सांगण्याचा, तुम्ही सांगत चला. आणि आम्ही काय लपून छपून काम करणाऱ्यापैकी, पाठमोरा करणाऱ्यापैकी, गायब होणाऱ्यापैकी असं त्यापैकी मी अजिबात नाही आहे. माझं सगळं जाहीर असतं, जाहीर संपर्क असतोय, जाहीर नंबर असतात आणि आम्हाला लोक सांगतात, तक्रार करतात, आम्ही welcome करतो, स्वागत करतो. तर करा, आम्हाला सांगा, आम्हाला काय घडतंय कळतंय कळवा आम्हाला, आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यामुळे आपण कृपया विश्वास ठेवा, आम्ही चांगला तपास करू.